कोण सरपंच आहे का?
हा हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा,
हा,
बेडवरून बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भंजो. शहानिशा केली का तू?
झाटो, तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको करतो.
नाही नाही, पण तू कोण सांगणार मला?
तुला माहिती नाही का कोण आहे? हा, शिवी देतो काय तू भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
झाटो, तू नीट बोल मग.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
पण कसलं लेटर? ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा. हा,
हा,
टाईप करून तर बेटा मारीन तुझी मी त्या समजायला.
तीच मारीन तू बहीणच्या, तिथं सांगू मला.
हे कुठे आहे तू?
या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कुणी काय लेटर दिलंय? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. तर म्हातारच्यात तू, हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
म्हातारच्यात कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
त्यात तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझं.
अरे लाव तू बर का, तू मग झाटा पण वा तो
शिवी देऊ नको घंट्यात. शिवी देतो का तू? हा
लय लय फाडफाड नको करू.
हा, भेंचोद तिथं येऊन मस्तीत येऊ नको जास्त.
तू काहीच नाही मग शेट्ट पण ऐक ना, तू मग करू शकत.
हा, तुझी आई शिवी देतो का भेंचोद तू?
तू कशाला का, तू कशा कोणत्या भाषेत बोलतो?
तुला पाठवतो तो लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो थांब.
म्हातारचोत बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे भाई तू यासोबत सरपंच आहे ना तू?
हा ऐक ना, म्हातारचोत मी आंबोऱ्याचा सरपंच सागर आमले.
हा हा,
तुला काय?
हो हो, सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा, तू पण मला नको सांगू फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागते त्याच्यावरती.
अरे पण ऐक ना, त्या आमिषा कशाच करायची?
हा
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग, बाकीचं ना.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
हा जा.
शिवी देऊ नको तुला, अजून बी सांगतो नीट मी.
तू काय शटअप सांग, काय शटअप
हा, तुला माहिती आहे ना, तुला आता सांगितलं ते मी.
तू काय रे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही बहिणची.
सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बाहेर भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं का नो.
तुला काय करायचं चल सर, तुला पाठवतो.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.